मला शंभर रुपये द्या बघू, माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, मला तिला बर्थडे गिफ्ट द्यायचं आहे.
अगं, कशाला हवे तुला शंभर रुपये? आणि शंभर रुपयाचं काय करणार आहे? मैत्रिणीचा वाढदिवस आहे तर काहीतरी पुस्तक दे.
नाही हो पप्पा, तुमचं रोजच असतं हे, दरवेळेस पुस्तक. गेल्या वेळेस हे पुस्तकं नेली होती, सर्व मैत्रिणी माझ्यावर हसली होती, पण यावेळेस कदाचित काही झालं ना तरी मी ठरवले मी पुस्तक नेणार नाही.
अरे बाळा, रागवतेस कशाला? पुस्तक देणं ही काय वाईट गोष्ट आहे का? पुस्तकाहून चांगलं बड्डेला गिफ्ट असू शकत नाही. तू दे तर.
नाही हो पप्पा, बघा ना मुली किती छान छान गिफ्ट देतात आणि माझं हे पुस्तक बघून सर्वजणी हसतात. तुम्हाला नाही ना द्यायचे शंभर रुपये, नका देऊ, मी मम्मीकडून घेईन. माझ्याकडे काय पैशाची बँक नाहीये जेव्हा बोल जेव्हा म्हणलं तेव्हा काढायला. बरं ठीक आहे, दोघाला बी नाही द्यायचे पैसे, नका देऊ, मी माझा गल्ला फोडेल. असं म्हणून पिंकी तिच्या रूम मध्ये जाते. तिच्या पाठोपाठ तिला समजून सांगण्यासाठी तिचे आई वडील सुद्धा जातात. तेव्हा वडील पिंकीला म्हणू लागतात,
अरे बेटा, मम्मीवर कसला राग काढतेस? जाऊ दे ना.
तेव्हा लगेच किचन मधून आवाज आला, लाडाचे परिणाम आहेत हे सगळे, त्यामुळे म्हणतो ते अति लाड करू नका. तेव्हा पिंकीचे वडील म्हणतात, गप ग तू, तू आमच्या दोघीच्या मधामध्ये बोलू नकोस, आमच्या बापलेकीचे चालू दे. तेव्हा पिंकी तिच्या वडील पिंकी रडत असते. तेव्हा तिचे वडील म्हणतात, अरे बेटा जाऊ दे ना, मम्मीचं कशाला म्हणावं घेते, तुला शंभर रुपयेच हवे ना, तुला शंभर नाही मी दोनशे देतो, पण माझी एक अट आहे. तेव्हा पिंक पिंकी म्हणते, काय बरं तुमची अट? तेव्हा तिचे वडील म्हणतात, माझी अट एकच आहे, मी शंभर रुपये काय दोनशे रुपये देईल तुला, पण तुला जे दोनशे रुपयाचं गिफ्ट घेशील ना मोनाला, तुझ्या मैत्रिणीला, ते तुझ्यातर्फे दे, पण मात्र जी मी माझ्याकडून पुस्तक देईल ना ते माझ्यातर्फे दे. तेव्हा पिंकी म्हणते, ठीक आहे पप्पा द्या. तेव्हा तिचे पप्पा तिला पुस्तकाला पैसे देतात, पुस्तकही देतात आणि पैसे देतात. तेव्हा पिंकी आनंदी होते आणि पिंकी तिच्या मैत्रिणीच्या म्हणजेच मोनाच्या वाढदिवसाला जाते. तेव्हा तिच्या घरी गेल्यानंतर जिकडे नजर जाईल तिकडे लाईट, फुगे, हे सर्व असं छान वातावरण होतं. पण या वातावरणामध्ये पिंकीची जिवलग मैत्रीण म्हणजेच मोना कुठं दिसतच नव्हती. तेव्हा तिने एका कोनट्याला बघितलं, तिथं मोना निराश तोंड घेऊन बसली होती. तेव्हा पिंकी तिच्यापाशी गेली आणि तिला म्हणाली, काय ग मोना, तुझा आज वाढदिवस आहे ना, मग तुला किती आनंदी असायला पाहिजे बरं, तू तर किती निराश आहेस. तेव्हा पिंकीची मैत्रीण म्हणते, अगं कसली नि कसलं निराश, काय कसला आनंद, माझा भाऊ, माझा मोठा भैया आज स्पर्धा परीक्षेसाठी बाहेर गेलाय आणि माझा वाढदिवस आहे आज. तेव्हा पिंकी म्हणते, अगं मग काय झालं? तेव्हा तिची मैत्रीण म्हणते, आणि हो, तो माझ्या मला येताना गिफ्ट सुद्धा आणणार आहे. तेव्हा पिंकी म्हणते, अगं मग तुला आणि का आनंदी असायला पाहिजे, तो तुला गिफ्ट तर घेऊन येणारच आहे ना. तेव्हा मोना म्हणते, गिफ्टाचं काय ग, पण माझा भैया माझ्या वाढदिवसाला पाहिजे होता. तेव्हा त्या दोघीचा संवाद चालू असताना लाईट जाते.
आणि लाईट दोन मिनिटांनी वापस येते. वापस आल्यानंतर काय, तर मोनाचे वा मोनाचे आई वडील केकपाशी उभा राहिलेले असतात, पाहुणे रावणे सगळे एका जाग्यावर जमा झालेले असतात. तेव्हा मोनालाही त्या त्यांच्यापाशी बोलावतात आणि केक का त्याचा बर्थडे सुरू करतात. तेव्हा मोनाच्या वडिलाला एक फोन येतो आणि फोनवर काय बोलतात, हॅलो, हा बोला ना, तुम्ही मोनाचे वडील बोलतात का? हो बोला, मी मोनाचेच वडील बोलता बोलत आहात. तेव्हा तिकडून आवाज येतो, मी माधुरी दीक्षित बोलत आहे. तेव्हा मोनाच्या वडिलाला त्यांच्या कानावर विश्वासच बसत नाही, मला माधुरी दीक्षित बोलत आहेत का? तेव्हा मोनाचे वडील म्हणतात, काय खरंच तुम्ही माधुरी दीक्षित आहात? तेव्हा ती फोनवर आवाज येतो, हो शंभर टक्के मी माधुरी दीक्षित आहे. तेव्हा माधुरी दीक्षित तिकडून म्हणतात, तुमचा मुलगा या स्पर्धा परीक्षेमध्ये पंधरा लाख रुपये विजेता झालेला आहे आणि शेवटचा एकच प्रश्न राहिलाय, आम्ही तुम्हाला पन्नास सेकंद देऊ, त्या पन्नास सेकंदामध्ये तुम्हाला तुमच्या मु तुमच्या मुलाने जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्यायचं आहे. तेव्हा मोनाचे वडील म्हणतात, हो का, देईन ना मी. तेव्हा तिकडून प्रश्न सांगण्यात येतो. तेव्हा मोनाचे वडील मोनाला म्हणतात, अगं आपल्याकडे डिक्शनरी आहे का, लवकर काढ बघू बाहेर. तेव्हा मोना तिच्या हातातली असलेली डिक्शनरी लगेच तिच्या वडिलांच्या हातात देते. तेव्हा तिकडून शब्द सांगण्यात येतो आणि इकडून तेव्हा लगेच फोनवरून आवाज येतो, पप्पा प्लीज लवकर करा, पन्नास सेकंदामध्ये आपल्याला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तेव्हा मोनाचे वडील त्या प्रश्नाचं उत्तर सांगतात आणि तेव्हाच लग लगेच मोनाचे वडील म्हणतात, बेटा सी उत्तर बरोबर आहे. सी उत्तर बरोबर म्हणल्यानंतरच फोन कट होतो. सगळे पाहुणे रावणे फोनकडे त्यांचं सगळ्यांचं लक्ष असतं. सर्वजण एक टाचच पडली त्याचाही आवाज येईल असा इतकी शांतता असते. या सर्व शांततेत सगळ्यांचं लक्ष त्या फोनकडेच असतं. पुन्हा कधी फोन येतो हे ते वाट बघत असतात. तेव्हा लगेच फोन येतो आणि फोनवर काय कळतं की मोनाचा मोठा भैया तो पंधरा लाख रुपये विजेता झालेला आहे. तेव्हा सर्वजण आनंदी होतात आणि दोन एकाच क्षणाला दोन आनंद साजरे करतात. एक म्हणजे मोनाच्या वाढदिवसाचा आणि दुसरा म्हणजे तो झालेला पंधरा लाख रुपये विजेत्याचा. मित्रांनो, या कथाकथनामधून खरं तर हे कथाकथन नव्हतंच, मी एक कथा सांगितल्यासारखं सांगितलं तुम्हाला. मला या सर्व या झालेल्या याच्यामधून मला एकच सांगायचं तुम्हाला की तुम्ही जर तुमच्या मैत्रिणीचा वाढदिवस असेल तर बुके नको बुक द्या हा उपक्रम तुमच्या शाळेमध्ये राबवा. आणि खरंच या पुस्तकाची विनोद सेंडगे सरांनी हा नेलेला त्यांचा त्यांचा अट्टाहास एवढाच आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये पुस्तक उतरलं पाहिजे, प्रत्येका पुस्तक ते पुस्तक पोच झालं पाहिजे आणि प्रत्येकाने वाचलं पाहिजे. तर मी तुम्हाला हात जोडून विनंती करते माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पुस्तकं वाचा. तुम्ही पुस्तक पुस्तक यासाठी वाचू नका की सेंडगे सर म्हणतात किंवा मग शिक्षक म्हणतात यासाठी नका वाचू पुस्तक. पुस्तक यासाठी वाचा की तुमच्या पुढील येणाऱ्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही काहीतरी चांगले नागरिक बनू शकाल, तुम्ही काहीतरी व्यक्तिमत्व बनू शकाल.
यासाठी वाचा. तुम्हाला सांगू का, एक तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडत असणार. प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न, त्याला मन प्रश्न विचारतो, तू कोण आहेस, कोणासाठी जगतोय, कोणासाठी या जगात आला आहे, तुला काय करायचंय, या जगामध्ये तुझी जागा काय, तुला काय नेमकं तुला काय करायचंय काय, तू कशासाठी जगतो, या सर्वांच्या प्रश्न जर एक उत्तर द्यायचं असेल ना तर फक्त पुस्तके वाचा. पुस्तके या सर्व प्रश्नाला उत्तरे देतात. धन्यवाद.